नमस्कार, मी अमर गायकवाड तुमचं एडीएम माझा न्यूजमध्ये स्वागत करतोय. सध्या आपण पाहिले गेले तर महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे युगुल खऱ्या अर्थानं वाजले गेले. त्याच अनुषंगानं सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुका खऱ्या अर्थानं पंढरपूर मंगळवेढा किंवा माढा हा तालुका खऱ्या अर्थानं एका नावानं चर्चेत आहे. खऱ्या अर्थानं अभिजित पाटील यांनी खऱ्या अर्थानं पहिल्यांदा पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये त्यांचं नाव चर्चेत होतं. पुन्हा एकदा त्यांनी माढ्याकडे जाऊन खऱ्या अर्थानं तिथलं गणित बिघडावलं आहे. खरंच त्यांचे नेते आणि गुरसाळे गावचे युवा नेते, युवा नेतृत्व अनिकेत पाटील आपल्यासोबत आहे. खऱ्या अर्थानं अभिजित पाटील यांनी आधी पंढरपूर मंगळवेढ्यात त्यांची चर्चा होती. कसं राहणार आहे माढ्याचं एकदा एकंदरीत विधानसभेचं चित्र कसं होईल?
नमस्कार. अभिजित आबा पाटील हे माढ्यातून लढणारच आहेत. जरी कोणत्या पक्षाचं तिकीट डिक्लेअर नसलं तरी खऱ्या अर्थानं अपक्ष किंवा कोणता पक्ष देईल ते तिकीट घेऊन तरुणांची बेरोजगारी तसेच MIDCचा प्रश्न असेल, आज तुम्ही पाहताय कारखानदारीतील जिल्ह्यातील कारखानदारीचा दर वाढवण्यामध्ये योगदान हे अभिजित आबांचं आहे. ह्या वर्षी 3,500 दर म्हणजे गेल्या वर्षी काय तर 2900 सगळ्यापेक्षा जास्त, आणि ह्या वर्षी 3,500चा दर काढला म्हणजे काय तर सगळ्या लोकांना, सगळ्या चेअरमन लोकांनाही हाबडा म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही.
एकूण बरं. येणाऱ्या काळात कसं चालेल, इतके दिवस माढा मतदारसंघ हे शिंदे यांच्याकडे होता, आता तिकडली लोक पसंती देतील किंवा असं शेतकरी वर्गामध्ये ग्रामीण वर्गात प्रश्न हं, हं.
नाही, मुळीच नाही देणार, कारण घराणेशाही त्यांच्याच घरातला का नवीन नकोय का, नवीन आपल्याला पाहिजे ना, त्यामुळं लोक त्यांना नाकारणार.
बर बर बर. हं,
आणि नवीन युवा नेतृत्व तसेच लोकांच्या मनातील हृदयातील नेतृत्व अभिजित आबा पाटील हे 2024ला नक्कीच आमदार दिसतील. 2024 महिन्यापेक्षा 2-4 महिन्यातच आमदार दिसतील.
बरं बरं. मग मध्यंतरी पाहिले गेलं तर अभिजित पाटील यांनी वेगळी भूमिका घेतली लोकसभेमध्ये. कुठं तर शेतकरी सभासद वर्ग असेल किंवा जनता कुठं तर अभिजित आबा नाराज आहे का असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, मुळीच नाराज नाही, कारण की कारखान्यावर अडचण आलती, कारखाना सील केला होता, त्यामुळे कारखान्यासाठी कुठं तर फायद्याचं राजकारण किंवा फायद्याचं किंवा कारखान्यासाठी केलेलं त्यांनी पाठराखण असेल, त्यामुळे नक्कीच फायद्याचं ठरलं.
त्याचा फरक पडेल का? हं, हं, हं.
सील निघलं, कारखान्याला 250-350 कोटी रुपयाचं कर्ज मिळालं आणि शेतकऱ्याची बिलं पेंडिंगची जी मिळाली आणि लोकांमधून समाधान व्यक्त होतंय की आबांनी निर्णय घेतला तो योग्य निर्णय, आणि लोक आता त्या माध्यमातून त्या निर्णयाचं त्या ठिकाणी कौतुकास्पद मतदानारूपी आशीर्वाद लोक देणार आहेत.
एक तुम्हाला काय वाटतं, एक तरुण म्हणून अभिजित पाटील ह्याने हातात काय घेतलं पाहिजे? तुतारी, घड्याळा, एकीकडे भाजप किंवा कमळ, ह्या नेतृत्व काय घेतलं पाहिजे जनता म्हणून?
जनता, आबांचा जनता हाच पक्ष असणार आहे, पण लोकांच्या मनातून काय येतं की तुतारी आबांनी हातात घ्यावी.
हं, हं. पुन्हा एकदा शरद साहेब येतील.
पवार साहेब.
100% देणार, कारण नेतृत्वच असं आहे की लोकांच्या मनातील नेतृत्व आहे. जरी नाही पवार साहेबांनी दिलं, जरी आबा अपक्ष उभा राहिले तरी आबा 100% निवडून येणार.
बबनदादाच्या विरोधात लढताना आबांना कशी लढत जाईल?
कारण बबनदादांवर टीका करणार नाही, कारण दादांचं कार्य ही 100% चांगलं आहे. पण त्या ठिकाणी मुलगा उभा राहिला किंवा दादा उभा राहिले तर त्यांनाच का आज किती 7 टर्म का 5 टर्म, 5 टर्म ते निवडून येत आहेत आणि विकास कामं त्या ठिकाणी पेंडिंगच आहेत.
5.
मग नवीन नेतृत्व जर येत असेल तर एकदा संधी देऊन बघितल्यावर लोकांना काय अडचण नाही ना. त्यामुळं
बबनदादाचं असं म्हणणं आहे की माढा तालुक्यात जेवढी कामं केली मी केली, राहिलेली कामं मीच करणार, असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, मग ते येणाऱ्या निवडणुकीत जनता सांगेल कामं कुणाच्या माध्यमातून करून घ्यायची ते.
कसा कसा कल होईल आता पाहिले गेले तरी एक?
कल इकडची 42 गावं आहेत त्यातून फुल आबांना मतदान होणार, कारण कारखान्याच्या आजूबाजूची गावं आणि इथली विकास कामे त्या ठिकाणी आणि माढ्यामधील सुद्धा गावं चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय आबांना, त्यामुळे 100% आबा निवडून येतील असा माझा तरी वैयक्तिक अंदाज आहे.
तर पाहिले गेले तर हे माढा विधानसभेची खऱ्या अर्थाने चर्चा खऱ्या अर्थाने झाली. पाहिले गेले तर बबनदादा यांच्याकडे काही अनेक वर्षे झालं हा माढा मतदारसंघ आहे. येणाऱ्या काळामध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखाने चेअरमन यांनी माढा विधानसभेमध्ये दोन थोपाले आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल. अमोल मानेसह मी अमर गायकवाड, पंढरपूर.